नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. आता जे आपण रिबॅगिंगला काल जो स्टेटस ठेवलेला होता की नारळ आपला रिबॅगिंग होणार आहे, तर तो काल आपण केससाठी लोडिंग केलेला आहे. आज सोळा तारखेला आपण हा नारळ रिबॅगिंगचा लोडिंग चालू आहे, बघू शकतोय आपण. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. बघू शकतोय आपण, खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन राहतं. नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. दोन वर्षाची रोप आहे ती. लावल्यापासून आपल्याला अडीचच वर्षात, तीन वर्षात उत्पादन चांगलं नियोजन होणार. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार, अनुदानाला बिल मिळणार. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करायचा आहे. मलेशियन डॉर्फ लावल्यापासून आपल्याला अगदी अडीच तीन वर्षातच उत्पादन चालू. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क.